मी का नाही पाऊस पडे इथं माळ लावलंय, तर पहिल्या सूट आता भेंड्या आल्यात, तर ती तुम्हाला भेंडी मी आज कुरकुरीत करून दाखवते. आणि त्या लहान लेकराला खाते त्याला आणि मोठ्या माणसाला पण आवडत. चला आता भेंड्या तोडून घेऊ. आता भेंड्याला भेंड्या आल्यात, आता शेजाऱ्या पाजाऱ्याला वानवा द्यावाच लागल, मला एकटीला खाऊन जमन का? आता भेंड्या तोडून घेतल्यात आणि तुम्हाला इथंच मी रानातच करून दाखवणार आहे. हे सारं इथं चूल सगळं सामान इथं आणून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी भेंड्या धुवून घेऊ. भेंड्या धुवून घेतल्यात, आता चिरून घेते. तर बुड कापून घ्यायचं आणि मधी पण कापून घ्यायची आणि त्याच्यातली ब्या काढून घ्यायच्या, मग भेंड्या कुरकुरीत होत्यात. आता सगळ्या भेंड्या अशाच बारीक चिरून घ्यायच्या. आपण या भेंड्या साऱ्या उभ्या चिरून घेतल्यात, आता या भांड्यात काढून घ्यायच्या. चला आता आपण भेंड्याला मसाला लावून घेऊ. आता सगळ्यात आधी भेंडीवर तांदळाचं पीठ टाकून घेऊ. आता थोडं बेसन पीठ टाकून घेऊ. आता वरून थोडं लाल तिखट टाकून घेऊ. हे लाल तिखट एक चमचा घेतलेलं आहे. वरून थोडा चाट मसाला टाकून घेऊ. एक चमचा भर चाट मसाला टाकून घेऊ. चिमूटभर हळद टाकून घेऊ. चवानुसार मीठ टाकून घेऊ. आता वरून एक चमचा भर तेल टाकून घेऊ. अर्धा चमचा एवढं त्याच्यात तेल टाकून घेऊ. तर हे सगळं असं मिक्स करून घेऊ, भेंड्याला लावून घेऊ. हे बघा असं मळून घ्यायचं, साऱ्या भेंड्याला मिक्स झालं पाहिजे. आता हे सगळं मिश्रण करून घेतलंय, आता चूल पेटून घेऊ.
चूल पेटून घेतली, आता कढाईवर ठेवून घेऊ. आता कढई तापली, तेल टाकून घेऊ. आता तेल तापलंय आणि आपल्या कुरकुरीत भेंड्या तळून घ्यायच्या. भेंड्या आहेत ना अशा कुरकुरीत होत तळून घ्यायच्या. आता भेंडी चांगली एकदम कुरकुरीत तळली, आता काढून घेऊ. आपल्या कुरकुरीत भेंड्या तयार होत्या तेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपली कुरकुरीत भेंडी तयार झाली, खाऊन दाखवते तुम्हाला कशी लागते कुरकुर.